मुलीसाठी जर नवरदेव जर चांगला बघायचा जर असला तर मुलीचा बाप काय करायला लागला, मुलामागं मुलं मुलामागं मुलं पाहायला लागला. आणि मुली पण इतक्या हुशार झाल्यात की मुली काय करायल्यात, ह्यो चांगला आहे, ह्यो गांड आहे, ह्यो काळाच आहे, ह्यो गोराच आहे, ह्यो उंच आहे, ह्यो ठेंगणा आहे, अशा चौकशा करायला लागल्यात. तुम्ही सांगा मुलींनो, तुम्ही इतक्या नवरदेव पाहायले, चाळून नवरदेव बघायला आले आणि ज्यावेळेस तुम्ही लग्न केलं त्यावेळेस मात्र मग एखाद्या मुलाचं टकलं पडलं तर मग काय म्हणसा तुम्ही त्याला? आता तुम्ही किती चाळून पाहणार? त्यासाठी तुम्ही पहा, नवरदेव पाहताना टकलं पडणार आहे का, केस जाणार आहे का डोक्यावरचे, याचा पण विचार करा. काय व्हायला आहे की आता मुली चांगल्या चांगल्या नवरदेव बघायला आलेत, पण जेच का लग्न झालं की मग ते टकला दिसायला लागला, टकला दिसायला लागला. की कोणाचा टकला मधात असतो, कोणाचा टकला समोर असतो, कोणाचा पाठीमागून असतो, कोणाचा राऊंड असते. जसं काही आळे झाडं लावायचे जसे त्याच्यावर आळे, असे गोल गोल टकरे असतात. काय काय लोकांना वाटते की नारळ ठेवले का म्हणून. याच्यावर मला एक शेर आठवतो, आठवतो, दूर से देखा तो हीरा चमक रहा था, दूर से देखा तो हीरा चमक रहा था, पास आके देखा तो टकला चमक रहा था. पा असं आहे. आता त्या मुलीच्या देखत त्या मुलीचा मित्र, तिच्या नवऱ्याचा जर मित्र भेटला तो काय म्हण- म्हणणार आहे, ए टकल्या इकडे ये. मग टकल्या म्हणल्याच्या नंतर त्या मुलीला थोडीशी लाज वाटते की आपल्या नवऱ्याला टकला म्हणला, पण तो त्याचा मित्र आहे हे माहीत असायला पाहिजे. आता सरासरीच मुलांच्या डोक्यावरचे केस चालले आणि ज्या ज्या मुलीनं चांगला नवरदेव पाहिला ते पहिल्यानं टकले व्हाले, म्हणून ती मुलगी आपल्या नवऱ्याला टकलूबा म्हणू शकत नाही. नाहीतर म्हणायचं मग, अहो टकले कुठे गेलते, ओ टकलूबा कुठे गेलते, आहो काहो म्हणल्यापेक्षा टकल्या म्हणायचं शिका. आता ही पद्धत चांगली वाटते की तुम्हाला? मग कशाला, अहो जो चांगला नवरदेव आहे, जो सर्व्हिसला आहे, हे ते पहा ना, पुढं केस जातील न जातील, डोक्यात टकला पडल न पडल, तो नंतरचा भाग झाला. पण आपलं भवितव्य उज्ज्वल करून घ्या, आपला घरोबा करा. काही काही मुली जे नाही ते करायला लागल्या आता आणि आईवडिलाचे तोंड काळे करायला लागले आता, अशा कृपा करून तसं काही करू नका आणि आपल्या नवऱ्याला टकलंही सुद्धा म्हणू नका, लाज बाळगू नका, लाज धरू नका. जे होणारी ती गोष्ट होणार आहे, पण मुलगा पाहत आणि चांगला पहा, निर्व्यसनी पहा, ही एक गोष्ट महत्त्वाची आहे. म्हणून मित्रांनी नवऱ्याला टकलं जरी म्हणलं तरी राग म्हणू नका, कारण टकले हे सर्वांचे टकले. जसं टिकली आहे, टिकली तर टिकली नाही तर हुकली, तसे टकले टकले राव टकले हे असे होणारच आहेत ना.